श्री परमेश्वर देवाच्या कैलेंडरचे आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या हस्ते प्रकाशन. दहीहंडी काल्याच्या दिवशी झाले श्री परमेश्वराच्या चरणी नतमस्तक. himayatnagar wadhona येथील प्रसिद्ध देवस्थान श्री परमेश्वर यात्रेतील अखंड हरिणाम ज्ञानेश्वरी पारायण कीर्तन सोहळा व धार्मिक कार्यक्रमाच्या शेवटच्या दिवशी हदगाव himayatnagar तालुक्याचे आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांनी श्री परमेश्वर मंदिरास भेट देऊन श्रींच्या चरणी नतमस्तक होत मनोभावे दर्शन घेतले. प्रसंगी श्री परमेश्वर देवाच्या कैलेंडरचे प्रकाशन आमदार महोदय व मंदिर कमिटीच्या संचालक मंडळींच्या हस्ते करण्यात आले. विदर्भ, मराठवाडा, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशसह राज्यात प्रसिद्ध असलेल्या श्री परमेश्वर दर्शनासाठी दूरदूरवरून भाविक भक्त हजेरी लावतात. महाशिवरात्रीच्या दिवशी लाखो भाविकांनी श्रींचे दर्शन घेतले. यावर्षी मंदिर समितीने श्री मूर्तीच्या सौंदर्यात भर टाकण्यासाठी महाराष्ट्रातील विविध ठिकाणच्या देवी दैवतांच्या धर्तीवर श्री परमेश्वर मूर्तीच्या कमानीला चांदीची नक्षीदार झळाळी लावली आहे. तसेच मुंबई येथून दोन किलो सोन्याचे दागिने बनवून आणले असून आता मंदिराच्या अलंकाराचे वजन तीन किलो झाले आहे. महाशिवरात्रीला सोन्याचे आभूषणे तहसीलदार यांच्या उपस्थितीत श्रींच्या अंगावर चढवण्यात आले असून आतापर्यंत लाखो भाविकांनी अलंकारमय श्रींचे दर्शन घेतले आहे. याच अलंकारमय श्री परमेश्वर मूर्तीचे कॅलेंडर मंदिर समितीने दर्शनार्थी भाविक भक्तांना भेट म्हणून वितरित करण्यासाठी छापले आहेत. नुकतेच कॅलेंडर उपलब्ध झाले असून श्री परमेश्वर देवाच्या अलंकाररूपी कॅलेंडरचे प्रकाशन आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या हस्ते सोमवारी करण्यात आले. यावेळी मंदिर कमिटीचे उपाध्यक्ष महावीर चंद श्री श्रीमाळ, सेक्रेटरी अनंता देवकते, शिवसेना जिल्हा प्रमुख विवेक देशमुख, मंदिराचे संचालक प्रकाश कोमावार, वामनराव बनसोडे, प्रकाश शिंदे, राजाराम झरेवाड, श्रीमती लताबाई पाध्ये, सौ लताबाई मुलंगे, श्रीमती मथुराबाई भोयर, ॲडव्होकेट दिलीप राठोड, अनिल मादसवार, संजय माने, विलास वानखेडे, गजानन मुत्तलवाड, यात्रा सब कमिटीचे अध्यक्ष सुभाष शिंदे, गणेश पाळजकर, विजय वळसे, विठ्ठल देशमवाड, रामभाऊ सूर्यवंशी, रामराव पाटील, संतोष गाजेवार, गजानन हरडपकर, गजानन चायल, उदय देशपांडे, गजानन तुपतेवार, हिदायत खान, कैलास राठोड, अनिल भोरे, राम नरवाडे, गोविंद शिंदे, श्याम पाटील, ज्ञानेश्वर शिंदे, दिनेश राठोड, विकास नरवाडे, लक्ष्मण डागे, देवराव वाडेकर, मारुती वाघमारे आदींसह शिवसैनिक कार्यकर्ते, भाविक भक्त व मंदिराचे संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.